पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, तुम्हाला प्यायला देते.
हे बघा, मिरच्या मसाला बनवायचा मला. आकान मामी दोघी जणी मिरच्या निसतात आणि आमची आजी. आजी काय चाललं? रडू न ग बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
रड हा म्हणा, तुम्हीच म्हणा, मला ये.
ही
येते.
हा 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 तुम्हाला
शिवाय ना म्हणायचं सांग.
हा नाही मग येते येते म्हणा शेवट वहिनी आजी
येते, मला काय येते म्हातारा. र रडू नको बाळा, रडू रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी
हा,
घेऊन येते.
मोठ्याने म्हणा की. काय करते तेव्हा ते नातावणी?
Share, subscribe and comment.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, तुम्हाला प्यायला आणते.
Share, subscribe and comment.
जसं येतंय तसं मला यायना तर काही.
हा बरे बरे. मग काय चाललंय आणखी?
अजून काही नाही चाललं.
गावाकडचं कसं आहे?
चांगलं आहे गावाकडं, छान आहे वातावरण. लय पाऊस पाणी आहे आमच्याकडं,
हाय
हा, तसं म्हणा म्हणायला लावा.
पाणी लय आहे आमच्या,
हाय ना,
मा पाणी आलं.
पार महापाणी आलतं आमच्या. ह्याला लागलं होतं, मारुतीला लागलं होतं.
आहे ना, मारुतीच्या मंदिरापर्यंत आलतं ना?
हा, तिथवर आलतं पार.
म्हणजे प पहिली बार आलतं ना असं?
पहिली बा कव्हाच नाही.
आहे ना,
मोठ्याने म्हणा की.
आणि मग आता मोठ्यानं नाही तो काय तर तेवढे बघ बाई आता पूर्वी लय पाणी आलतं.
आहे ना.
हम्म बाबा येड्या तर काही नाचावं नाही तर काय करावं म्हातारा माझं उगाच काहीतरी म्हणतात व, तसं म्हणू नका व बाशीबाई, तुम्ही म्हणू नका तसं.
पारबाई असते तर नाचलीच असती बाया. होय, पारबाईने काय खरंच केलं असं.
हा बरोबर
नटी मारी ती मिठी, त्याचा लय असं आलंय, नटीबाई मारी ती मिठी. माझं काय लिव खायचं ते.
बरोबर.
त्याला
हा त्यांचं काय
हा
ते
नाही, त्यांचं काय नाही. हा
त्याला वहिनीला बोलावायचं, वहिनीला लावायचं, काही
ते काही म्हणायला लागले.
त्यांचं हा
म्हणे, काही म्हणे.
काय म्हणावं अजून सांगा. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, तुम्हाला
हा. आणि तसं जुनं तुम्ही असं जात्यावरती गाणे म्हणायचे ते तसलं.
जातो तर लय येतात.
हा हो, मग तिथं म्हणायचं की.
काय करावं ग? आणा घालू का?
हा, आणा बी.
हा हा त्याचे उत्तर कोण देईल?
हा
कोणती?
उतर नाही आणा.
आमच्या आजीचे. हा आणा घालायचे म्हणजे ते त्याचं उत्तर द्यायचं असतं ना.
उतर नसतं
नसतं होत.
हा हा वय हा म- नाव घ्यायचं.
त्या नवऱ्याच्या आणा. हा.
तिकून डोंगूर तिकून डोंगूर, मधी पावसाच्या धारा, बूट वाज करकरा, वर आपदागिरी धरा.
हा
ते चालले कचऱ्यात, माझा आपदागिरी धरा.
हा हा
हम्म मम्माईचा राहणार, च्यालय पिणार, च्या देते करून, कपबशी भरून, केळाची काढते साल, त्यांचं नाव घेते तर कुकू माझं लाल.
वा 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 वा, है ना, भारी भारी, एक नंबर.
खूप छान, लयच भारी.
आतल्या घरात मधलं घर, मधल्या घरात होतं कुकरू, नका व मारू मी गरिबाचं हाय लेकरू.
हा, वा वा
आतल्या घरात मधलं घर, मधल्या घरात होता खांब, त्याला आला घाम, उठा उठा बैल गेले लांब, अव झोपा गाडीला आणि चला की सासरवाडीला.
वा वा वा, लय भारी.
मस्त आजी,
हा हाय तर मस्त.
एक नंबर.
हा
पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
हा, अजिबात नाही.
शिकते ज्योती आता. शिक ना.
शिक.
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीत तीन तारा, आडकी त्याला घोंगरी बारा, पानं खाते तेरा तेरा, ते बसले पलंगाव तर मी घालते वारा.
पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
वा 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 वा, एक नंबर.
चांदीचं गलास नगराच्या बाजारी, आणि त्यांची खुर्शी हाय साहेबाच्या दारी.
वा, तर कुणाला आमच्या आजीचं हे आनंद ते न-
हांडी घेतले भांडी घेतले, हवस राहिली कपाची, दिष्ट झाली त्यांना काँग्रेस लोकांची.
बया बया बया, काँग्रेसला.
वा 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 वा, मोठं आहे की.
हम्म, मग
हा,
रुखवत आला रुखवत आला रुखवता आता तपकिरीचा पुडा, येईन बाई आधी टक्कूच सोडा मग तपकीर वाडा.
वा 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 वा
रुखवत आला रुखवत त्या चावल्या पावल्या, येणीच्या कमराला किरसुन्या खावल्या, त्या आम्हाला नाही ठावं तेव्हा दरच्या पोरांनी दावल्या.
वा
हा अजून काय म्हणा आता झालं की बाकी. आणि खुर्शी आहे त्यांची साहेबा शेजारी, ढगातली चांदणी दिसती ठळक, आणि त्यांची माझी पहिलीच ओळख.
ज्योती.
वा वा, एक नंबर. कुणाला भारी वाटतंय आजीचं आण घातलेलं तर नक्की सगळ्यांनी कमेंट करा आणि आजीला सपोर्ट करा. तर आजीचा व्हिडिओ आहे हा, नक्की सगळ्यांनी शेअर करा. हम्म.
रुखवत आला रुखवत आला रुखवत होती नोट, येईन म्हणती मला चोळी पाताळ नका व मला शिवाई जरणकोट.
हा, मग असं ऐकायला कुणाला भेटत नाहीये.
सूर्याची काडी मिऱ्याच्या घोळात, आणि नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हा
हम्म हाय का चांगलं?
हा, चांगलं आहे चांगलं आहे.
दिष्ट तुला झाली झाली घरातली घरात, तुझं बसणं हाय दारात.
धुणं धुते बागात, वाळू घालते तागात, अहो नकाव जाऊ रागात, आपण इडा खाऊ दोघात.
क्या बात है, एकच नंबर, लयच भारी.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर.
हा.
धुणं धुते बागात, वाळू घालते तागात, नकाव जाऊ रागात, आपण इडा खाऊ ना दोघात.
ते शेवटचं शब्द ऐकू आला पाहिजे ना, हळूच बोलायचं.
खाऊ ना दोघात,
अग बाय मोठ्याने बोलते व.
इडा खाऊ दोघात, असं नगा जाऊ रागात, इडा खाऊ दोघात, शेवटचं.
हा. आतल्या घरात मधलं घर, मधल्या घरात होती हंडा, त्याच्या होती परात. अहो तुम्ही काय ते ध्यानात नाही ना राहत. काय ग कसं बाई,
<laughs>
नखऱ्याच्या नारी तुझा नखरा घरात, वासाची कोथमीर.
नाही, तुझा नखरा माहेरी, नखऱ्याचे नारी तुझा नखरा माहेरी आणि धान्याची कोथंबीर वासामळ्याच्या बाहेरी, तसं म्हणा.
हा, नखऱ्याच्या नारी तुझा नखरा माहेरी, धन्याची कोथमीर वासमळ्याच्या बाहेर.
हा वा वा.
आई आई म्हणू आई सोन्याची कानस, नाही लागत आनस. लागते कानस आईला?
नाही ना.
हा लागते.
नाही, एक नंबर,
एक नंबर. हा
लय भारी.
एक नंबर, शंभर पैकी शंभर, एकच नंबर.
आणि गावाकडं वातावरण बघा किती छान वाटतंय.
हा.
आणि खरंच
माझ्या उनी लान तू दिससी माझ्या उने चढ, सांगते बाई तुला बस माझ्या भुजाच्या आड.
तो कुठे चाललात? मी बी येतो.
नाकातलेली नत नको करू काड घाल, गोर तोंड होईन लाल. काय हसतात
आजीबाई आण खूप भारी भारी घेतात, तर नक्की सगळ्यांनी ऐका ध्यान देऊन. तुम्हाला पण कामी पडणार कधीतरी, तर नक्की ध्यान देऊन ऐका सगळ्यांनी.
हा, आणि बोलायचा प्रयत्न करा, तुम्हाला पण येईन. आणि घरामध्ये नक्की एन्जॉय करा असं बोलून, कारण की आम्ही दिवसभर आजीकडून असं ऐकत असतो, त्याच्यामुळे आज म्हणलं की व्हिडिओज
बघ.
हे चाललंय सुसू करायला.
बनवू. आजीचा पण व्हिडिओ टाकायला आजीला पण बोलले, म्हणजे आजीला पण भारी वाटतंय व्हिडिओ बनवते म्हणून. <laughs> तर सगळेजण नक्की बघा आणि कमेंट करा.
हा हा. उन्हाळ्याचं उन उन लागत झाई झाई, पाठीच्या लालानी संग छत्री नेली नाही.
वा,
नेनंता मुराळी संग न्यायचा कटाळा, त्याच्या शेवलीचा हाही घोटाळा.
लेक चालली नांदाया कवळी पानं वटीला, संग बुराळी पहिलं वाण. दोन्ही मोठाईचं पाणी सारण बाईला तोलाना, दोन्ही बायकाचा गडी कंदी म्हणे बोलाना. दोन्ही मोठाईचं पाणी सारण बाईला तोलाना, पाठीचा लाल माझा शाहीर मोठावरी. उन्हाळ्याचं ऊन उन्हाळ्या पावसाळ्यात तुझ्या म्हशी खाली रेंदा, सांगते बंधू तुला तुला साजे गवळी धंदा. बरं आहे का आता?
बरं आहे बरं.
जात्या हिची शिग नाही मोड याला मुभा, पाठीचा लाल माझा आहे पाठीमागं उभा. हं?
हम्म, भारी.
है ना?
हा.
पाया पडू आले पायाचा देते मान, सीतारामाची हाय लहान. जाऊ देवा.
अगं बयो, हळूच. आता मोठा त्याला कटबीट करून मग जरा हे होईल ना.
ए पडशील ना भोंग्या का नोंग्या. तसंच मुगात लगीन होतं. म्हटलं माहेरची पोरगी नाक घरी दिलेली आणि तुझ्या नातीन त्यान बसल्या.
हा.
म्हणली वहिनी अहो म्हणा की तुम्ही तुमचा हिडू ह्या पोरी काढत्या. म्हणल्या तर काय लिहून नेलं ती हिडू काढून नेला ना हसू हसू खेकळा त्या पोरी. लय वैशाबाई वणी आमच्या जयाबाई वणी दोन चार तुझ्या नाती आजे म्हणावं आजे म्हणावं. अहो तुमचा हिडू होतच होईन ना.
उद्या म्हणायचं
आता काय होय, आता काय येईन
उद्या उद्या काहीतरी करायचंय.
आता का काहीतरी करायचं.
हा, उद्या एक.
अगं बाकी उद्या काहीतरी करायचं.
हा, उद्या नक्की बर का.
हा काही राहिल्या काय.
हा, ध्यानात आणायचं आज. नका बाजू.